बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस व्हायला. मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
हो हो ताई, आता त्याला सांगलं मी खूप. मी त्याला खूप सांगलं, मी त्याला दोन तीन वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे, आई आहे, देऊ का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना. माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
<laughs> हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे त्यांची, एक मिनिट बोला.
हं.
काय बोला ताई, तुमच्यासाठी म्हणून आला.
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला.
माझी ताई, माझी ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
मला नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सच्चा सच्चा मेला मुलाला, सच्चा मेला, सच्चा राहणार नाही मुलाला. ताई येईना गेली की तसं का मुलाला सचिन मुलाला तर नाही. ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही, मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा.
नको.
तसं का म्हणालास माझ्या मुलाला? ताई येते या जाते या, काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहायचं नाही आहे मुलाला.
नाही हो, फार वाईट झालं.
बाळा तसं का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होते म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला.
हो ना हो, मला ते बघून छाती दुखायली माझी.
अं, मला
कालपासून मी दिल्लीत आहे.
मला संपायचं मुलाला.
मी लवकरात लवकर येते घरी, तुम्हाला भेटायला येते. मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला.
तेच.
मला माफ करा, मला खूप वाईट वाटायला.
हां.
मी काय करू मला कळत नाही, मी लोकांना काय सांगू.